नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा आजचा भाग हा खरंच खूपच जबरदस्त असणार आहे. राहुलचं कारस्थान समोर आल्यामुळं कला आणि अद्वैतच्या नात्याला एक नवीन सुरुवात होणार आहे. अद्वैतचा मूळ स्वभाव काय आहे, तो किती हळवा आहे हे कलाच्या समोर येणार आहे. त्याचबरोबर कला ही दोषी नाही, कला स्वतः निर्दोष आहे हे तर तिने सर्वांच्या समोर प्रूव्ह केलेलं आहे. त्याचबरोबर अद्वैत आणि सरोजने आता रोहिणी त्याचबरोबर राहुल यांच्यासाठी एक निर्णय घेतलेला असणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इकडे राहुल मात्र आरोप करतच असतो की नैना आणि कला या दोघीही खोटं बोलत आहेत, कारण नैनाशी माझा काहीही संबंध नाही. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं नैनाला राग आलेला असतो आणि नैना राहुलच्या अंगावरती धावून जाते आणि म्हणते, हो बरोबर आहे, या नैना वैनाला कोण तू ओळखत नाही आहेस ना, तुला काही माहिती नाही आहे मी कोण आहे ते, बरोबर आहे. आणि या राहुलने मला खोटी आश्वासनं दिलेली आहेत. या राहुलने मला सांगितलं की चांदेकरांचा आज सगळा बिझनेस तो सांभाळतो आहे, इव्हन त्याला अद्वैतही त्याला गाईड करतो आहे, हे सगळं तो बघत आहे, हे सगळं आता त्याच्या ताब्यात आहे, हे सर्व मला राहुलने सांगितलेलं होतं. आणि राहुलनेच मला सांगितलं की हे लग्न आपण करूया, मी तुझ्या प्रेमात आहे आणि माझ्यासारख्या मुलीला प्रेमात पडण्यासाठी जे जे बोलायचं असतं, जे जे करायचं असतं ते या राहुलने केलेलं आहे. इव्हन लग्नाच्या आधी तो मला वारंवार कॉल करत होता, मला म्हणत होता की मी तुझ्या प्रेमात आहे आणि त्याचबरोबर तो मला एवढंही सांगत होता की काहीही झालं तरी आपण दोघांनी लग्न करायचं आहे, तो घरी सर्वांशी बोलतो आहे, हे सर्व तो बोलत होता. आणि त्याचबरोबर तो म्हणत होता की हे जे काही सगळं झालेलं आहे हे मी जबाबदारी घेत आहे असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. हे सगळं झाल्यानंतर आपल्याला असं पाहायला मिळतं की आता कलाने राहुलची तर वाट लावायचं ठरवलेलं आहे, पण इकडे संगीता ही तेवढीच टेन्शनमध्ये आहे. संगीता म्हणत असते की माझ्या कलाला किती काय काय सहन करावं लागणार आहे आणि या टेन्शनमध्ये संगीता बेशुद्ध झालेली असते आणि मग काजू तिच्या तोंडावर पाणी मारत असते, तिला उठवत असते आणि इकडे सांगत असते की आई काळजी करू नकोस, सगळं हे धुलवडीच्या दिवशी कलाताईच्या समोर आलं होतं आणि कलाताई नैनाताईला घेऊन स्वतःहून गेली ना, मग काही होणार नाही, त्यामुळं काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होणार आहे. इकडे राहुल म्हणत असतो की मी फसवलंय ना तुला, मग काय पुरावा आहे तुझ्याकडे सांग मला, दे मला पुरावा. राहुलचं हे म्हणणं ऐकताच लगेच कला म्हणते की बरोबर आहे, मला माहिती होतं तू आमच्या दोघींवरती विश्वास ठेवणार नाही आणि आम्हाला पुरावा मागणार आहेस. सगळ्यांच्या समोर आता राहुल म्हणत असतो की ही मुलगी खोटारडी आहे, मी हिला फसवलेलं नाही. त्यावेळेस अद्वैत म्हणतो की सोड. तो अद्वैतचा हात हातात पकडतो आणि म्हणतो की दादा खरंच ब्रो मी काहीच नाही केलेलं, ह्या मुली कशा आहेत माहिती आहे ना तुला, अरे मी असं का करेल. त्यावेळेस लगेचच तिथे अद्वैत त्याचा हातात आलेला हात बाजूला हिसकावतो आणि सोहमच्या समोर कला म्हणते की माझ्याकडे पुरावा आहे आणि सोहम प्रोजेक्टर घेऊन ये असं ती सोहमला सांगते आणि सोहमला तिने प्रोजेक्टर आणायला सांगितलेलं असतं. सोहम प्रोजेक्टर घेऊन येतो आणि प्रोजेक्टरवरती आता पुरावा सर्वांच्या समोर दाखवला जात असतो. सर्वांच्या समोर तिथे प्रोजेक्टरच्या स्क्रीनवरती स्पष्ट दिसत असतं आणि त्याचवेळी कला म्हणत असते, पाहिलं का नाही, नैनाताईचे हेच कपडे होते ना लग्नाच्या दिवशी. आणि हा राहुल तुम्हाला सगळ्यांना याने सांगितलं की तो तिथे जयपूरला जात आहे, त्याने जयपूरला जाण्याचे पुरावेही दिले, पण ज्या ठि ज्या दिवशी लग्नाच्या दिवशी हा राहुल ज्या हॉटेलमध्ये होता त्या हॉटेलचे हे फुटेज आहे. इवन नैनाताईच्या अंगावरचे कपडेही पहा, ते कपडेसुद्धा जे आहेत ते लग्नाच्या दिवशीचेच आहेत असं सर्वांच्या समोर कला मांडत असते. आणि त्याचवेळी आता इकडे सगळं रोहिणीच्या लक्षात येतं. रोहिणी म्हणते, आता जर मी काय बोलले तर ही कला सर्वांच्या समोर सांगेल की लग्नासाठी मी तिला उभं केलेलं होतं, त्यामुळे मला आता शांतच राहावं लागणार आहे. पण राहुल म्हणत असतो की हे सगळं खोटं आहे ब्रो, मी तुला सांगितलं होतं, मी तुझ्यापुढे प्रूव्हही केलेलं आहे, तू माझ्यावर विश्वास का ठेवत नाही? पण अद्वैत मात्र खूपच हे झालेला असतो. तो म्हणत असतो, अरे मला एकदा सांगितलं असतंस ना तुला नैना आवडते, मी हसत हसत तुला तुझं लग्न तिथं लावून दिलं असतं, या भाषेत तो बोलत असतो. त्यावेळीस आपल्याला पाहायला मिळतं की इकडे संगीताला आता काजलने सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात. नैनाही तिथं असते. आज नैना तिची बाजू मांडत असते आणि हे आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर कला सर्वांच्या समोर हे मांडते आणि त्याचबरोबर नैनाने राधाला सांगितलेलं असतं की हा राहुलने मलाच नाही तर माझ्यासारख्या अशा अनेक मुलींना फसवलेलं आहे. आणि त्यानंतर आता तिथे असलेली राधा त्याचबरोबर विजया या सगळ्यांना धक्का बसलेला असतो. राधा तर रडतच असते, कारण सी सी टी व्ही फुटेजमध्ये स्पष्ट दिसत असतं की राहुल आणि नैना गाडीतून हॉटेलच्या बाहेर आहेत, नंतर हॉटेलमध्ये जातात, दोघांचा हात एकमेकांच्या हातात असतो आणि ते आता हॉटेलच्या रूममध्ये जातात. आता अद्वैतने खानदिशी ते राहुलच्या कानाखाली वाजवलेली असते. राहुल म्हणत असतो की ब्रो हे सगळं खोटं आहे, मी काही केलेलं नाही. पण आता अद्वैतनं सगळं सत्य समोर आलेलं असतं अद्वैतच्या आणि अद्वैतनं राहुलला त्याची लायकी दाखवलेली असते आणि तो म्हणतो की तू जर एकदा मला बोलला असता तरी मी सगळ्या गोष्टींचा त्याग केला असता, माझ्यासाठी चांदेकर फॅमिली महत्त्वाची आहे आणि तू या सगळ्या गोष्टींना काळीमा फासलेला आहे. राधाही तिथं असते. राधा म्हणते की बरं झालं आज एंगेजमेंट होण्याआधी मला ह्या सगळ्या गोष्टी कळल्या, नाहीतर मला आयुष्यभर या माणसाबरोबर राहावं लागलं असतं. राधाही रागाने तिथून निघून जाते. इकडे राहुल मात्र सर्वांच्या समोर सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर आबांनाही आठवत असतं. आबांनी जेव्हा नैनाला विचारलेलं असतं की आमचा अद्वैत पसंत आहे ना तुला, तेव्हा नैना तिथून निघून गेलेली असते. ही गोष्टही सर्वांच्या समोर येते आणि त्याहीपेक्षा आता मोठी गोष्ट घडते ती म्हणजे विजया. विजया ही खूप चिडलेली असते आणि तो सगळा राग ती इथे सरोजवर काढत असते. सरोजला म्हणते की सरोज, मी तुझ्यावर विश्वास ठेवत तुझ्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला होता आणि माझी मुलगी तुझ्या घरात द्यायला तयार झाले होते. माझी मुलगी एवढी फॉरेनला राहिलेली असून ती पण या अनोळखी मुलाबरोबर लग्नासाठी तयार झाली होती आणि हे सगळं काय केलंयस तू? अगं आपली लहानपणीची मैत्री होती, ती नात्यात बदलते म्हणून मी या गोष्टीसाठी तयार झाले होते आणि आज या राहुलसारख्या मुलाबरोबर लग्न करून माझ्या मुलीचं आयुष्य बर्बाद झालं असतं आणि हे सर्व घडत असतं ती. आणि आता म्हणते की सरोज, आता तुझी आणि माझी मैत्रीही संपलेली आहे, कारण चांदेकरांच्या घरातला मुलगा आहे याच्यातच कळले तुमचे संस्कार. आता आबांनाही खूप राग येतो. आबाही राहुलच्या कानाखाली वाजवतात आणि म्हणतात तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हते. आणि त्याचबरोबर कलाने सर्वांच्या समोर हेही सत्य आणलेलं असतं की नैनाही प्रेग्नंट आहे. आता राहुल तरीही त्याची चूक मान्य करायला तयार होत नसतो. तर कला सर्वांच्या समोर सांगत असते की हा राहुल नक्की कोणत्या थराला जाऊ शकतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आबा त्याचबरोबर सरोज धावत येतात, कारण अद्वैतने स्वतःला स्वतःच्या रूममध्ये कोंडून घेतलेलं असतं. तो विचार करत असतो. कलाही तिथं असते. कलाच्या समोर अद्वैतचं हे नवीनच रूप तिला पाहायला मिळालेलं असतं. जो चिडचिडा वाटणारा अद्वैत हा हळवा आहे हे तिच्या लक्षात आलेलं असतं. त्याचबरोबर अद्वैत विचार करत असतो, हे सगळं काय होऊन बसलेलं आहे, हे सगळं कशामुळं होतंय, यासाठी अद्वैत विचार करत असतो. आता कलाही बाहेर रूमच्या उभी असते. सरोज मग आबा सर्वजण अद्वैतला समजवत असतात, अद्वैत दरवाजा उघड, अद्वैत दरवाजा उघड, पण अद्वैत काही दरवाजा उघडत नाही. त्यानंतर उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळतं की सरोज भयानक चिडलेली असते आणि ती रोहिणीला म्हणते की तू आणि तुझा मुलगा चांदेकर होण्याच्या लायकीचेच नाही. आज पुन्हा तुम्ही दाखवून दिलेलं आहे की तुम्ही चांदेकर नाहीत. त्याचबरोबर कला अद्वैतबरोबर बोलत आहे. कला अद्वैतला म्हणते की अद्वैत, आज मला तुझं नवीनच रूप पाहायला मिळालं. तू नुसता शिस्तीचा नाही तर तेवढाच हळवा आहे मनाने. आणि त्याचबरोबर अद्वैत म्हणतो, जे खाली घडलं त्यात तुझी काहीही चूक नाही, खरंच मला माफ कर आणि कॉंग्रॅच्युलेशन्स. अद्वैतनं कलाच्या समोर हात धरलेला आहे. आता कला अद्वैतच्या नात्याला नवीन सुरुवात होणार का? त्यांच्यामध्ये आता मैत्रीचं नातं सुरू होऊन संसार सुरू होईल का, हे आपल्याला पाहायला मिळेल. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.